नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. सामाजिक बदलासाठी एक पाऊलमहा सदस्यता अभियानाची सुरुवात. आज भाजप महाराष्ट्र प्रदेश संघटन पर्व अभियानाच्या भाग म्हणून छत्रपती शिवाजी महाराज नगर परिसरात महासदस्यता अभियान सुरू करण्यात आले. यावेळी तिथे खामगाव विधानसभा मतदारसंघाचे तथा कामगार मंत्री श्री आकाश दादा फुंडकर उपस्थित राहून नागरिकांचे सदस्य नोंदणी करून घेत या अभियानाबद्दलची माहिती दिली. हा अभियान लोकांना आपल्या संघटनेशी जोडण्याचा एक महत्त्वाचा टप्पा ठरत आहे. या अभियानामुळे समाजाच्या प्रत्येक घटकाशी थेट संवाद साधण्याची आणि लोकशाहीतील भागीदार बनवण्याची संधी निर्माण होईल. एकत्रित येऊया, भाजप सदस्य बनून एकसंध प्रगती साधूया. यावेळी भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.